नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझ्या 1 वर्ष पूर्ण झालेल्या बाळांचं मॉर्निंग रुटीन या ठिकाणी शेअर करत आहे. चला मग आजच्या व्हिडिओमध्ये काय काय दाखवते ते पुढे पहा. Good morning. काय करताय सकाळी सकाळी? काय करताय ShrishaPrisha? सकाळी सकाळी भांडी कुंडी खेळायला लागलात तुम्ही? हा, काय खेळता? हा, अरे वा वा, छान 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 छान. आज किती लवकर उठलात तुम्ही? 6 वाजता उठलात? हो. हा, कसं ठेवायचं का? कसं ठेवायचं? कसं? ब खेळा खेळा. मी तोपर्यंत आवरते माझं. तुम्ही खेळताय ना? कशासोबत खेळताय? अय्यो. तर इथे मी माझ्या दोघी बाळांसाठी गीर गाईचं वरचा दूध आता 1 वर्षाच्या झालेल्या आहे, त्यामुळे डॉक्टरांनी सांगितलेलं आहे की तुम्ही वरचं गाईचं दूध देऊ शकता, परंतु त्या तशा घेत नाही, म्हणून मी अशा डायल्यूट स्वरूपामध्ये दूध तयार करते त्यांच्यासाठी. तर बघा, 1 कप दूध आणि 1 कप पाणी घेतलेलं आहे. त्याच्यानंतर ही पूड जी आहे याच्यामध्ये धने, ओवा आणि जिरं असं भाजून ठेवलेली मी पूड आहे. त्याच्यानंतर थोडीशी वेलची पावडर मी त्यात टाकली आणि ते दूध मी गरम करून ठेवलेलं आहे. आता त्यात खेळतात तोपर्यंत मी माझं देखील आवरून घेत असते त्या वेळामध्ये. आता या ठिकाणी मी भाजी आणि पोळी लाटून घेत आहे.
मी माझी तयारी करत आहे तोपर्यंत त्यांचं ते खेळणं चालू असतं. आता त्या थोडा वेळ खेळतील, तोपर्यंत ही माझी स्वयंपाकाची तयारी आणि स्वयंपाक बनवून घेईल. त्यानंतर पुढं काय काय होते ते तुमच्यासोबत मी शेअर करतच आहे. भरपूर जण मला कमेंटमध्ये बोलतात की तुम्ही रोजचंच तुमचं शेड्यूल twins बाळांसोबतचं दाखवा. तर दाखवायला काहीच प्रॉब्लेम नाही, पण काय होतं, एकतर मिस्टर कामावरती जातात आणि त्याच्यानंतर मी ह्या दोघींना पाहत असताना म्हणजे एका मिनटाला हे तर म्हणजे काही वेळेस वेगळंच काहीतरी असं होतं आणि मग प्रत्येक वेळेसच मला मोबाईल घेऊन ते शूट करता येईलच असं होत नाही. त्यामध्ये एक संदपणा राहतच नाही. मग मला ते विचित्र वाटतं की म्हणजे मी तुमच्यासोबत काय म्हणजे कोणत्या प्रकारचं कशा प्रकारे काय शेअर करू आणि ह्या सगळ्या गोंधळामुळं मी ते खरं तर करतच नाही. तर आता ह्या मी काही बॉटल आहेत त्या रात्री घासून ठेवलेल्या असतात ब्रशने, पण तरी मी सकाळी पुन्हा त्या स्टेरिलाइज करून ठेवण्यासाठी ठेवलेल्या असतात. त्याच्यानंतर पाणी उकळून ठेवत असते त्यांना थंड होऊन पिण्यात देण्यासाठी. आणि ब्रेकफास्टमध्ये मी त्यांना आज नाश्त्यामध्ये हे सगळ्या मुगाचे म्हणजे अख्खा मूग आणि तांदळाचे आप्पे बनवलेले आहेत आणि एक फळ अशा प्रकारचा नाश्ता मी त्यांना देत असते. कोणता ना कोणता तरी एक प्रकारचं फळ आणि एक वेगळा काहीतरी नाश्ता. तर नाश्त्यामध्ये वेगवेगळे प्रकार असतात. तर आज मी त्यांना हा नाश्ता बनवलेला आहे. तर बघा त्या एन्जॉय करतात ते तो नाश्ता. तर त्या पूर्णच एक आप्पाच तोंडात घालायला बघत होते, तर मग मी त्यांना तो पूर्ण असा व्यवस्थित त्याचे तुकडे बनवून दिलेले आहेत आणि त्यांना देखील आवडलेला आहे. तर त्या छान खात आहेत, एन्जॉय करतायत. तो खातो. नाश्ता करून झाल्यानंतर ना एक 5-10 मिनटं त्या खेळतात. त्याच्यानंतर ना आज मी त्यांना हे दूध दिलेलं आहे पहिल्यांदा. तर बघा दूध घेऊन झालं, एकीचाच व्हिडिओ काढायला जमला. दूध घेऊन झालं, त्याच्यानंतर ना आता मी त्यांना थोडा वेळ बाहेर खेळण्यासाठी घेऊन चाललेली आहे. तर बघा घरामध्ये शेजारची मांजर आली आहे. तर त्यांना खूप भारी वाटत होतं पाहताना त्या मांजरीकडे, पण त्या थोड्याशा जरा पहिल्यांदाच पाहत होत्या, त्याच्यामुळे त्या थोड्याशा एकसारख्या त्या मांजरीकच पाहत होत्या. त्याच वेळेस मी माझ्या मशीनला कपडे पण लावून दिले होते. म्हणजे मी त्यांना पाहताना कसे कामं देखील नियोजन करते.
ओ माऊ इकडे बघ बघ यू.
काय म्हणती माऊ?
कुठे?
15-20 मिनटं बाहेर खेळून झाल्यानंतर त्यांना घरात आणलं, मालिश करून घेतली. 5-1 मिनटानंतर मग मी त्यांना अंघोळ घातली, रेडी केला आणि त्यानंतर अशा पद्धतीने त्या रेडी झाल्या. आणि नंतर मग आता त्यांची झोपायची तयारी झालेली होती, त्याच्यामुळं मग मी त्यांना झोपी घातलं. तर चला मग भेटूया पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. Till then take care, bye bye.